वडखळमध्ये म्हशींच्या क्रूर वाहतुकीवर पोलिसांचा छापा, ९,७३,०००ची मालमत्ता जप्त, दोन आरोपी जेरबंद. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात पुन्हा एकदा प्राण्यांच्या निर्दय वाहतुकीचा प्रकार उघडकीस आला. वडखळ पुलाखाली रात्रीच्या वेळी दाटीवाटीनं टेम्पोत ६ म्हशींची बेकायदेशीर वाहतूक करताना दोन आरोपींना अटक करण्यात आली. या प्रकरणी प्राणीछळ प्रतिबंधक अधिनियम व मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक २ ऑगस्ट २०२५ रोजी रात्री 10 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास वडखळ पुलाखाली तीनफाटा नाक्यावर वडखळ पोलिसांनी केलेल्या कारवाईत ६ म्हशी विनापरवाना व निर्दयपणे पिकअप टेम्पोत बांधून वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. पिकअप टेम्पो MH 06 BW 8830 मध्ये म्हशींना कोणत्याही प्रकारच्या चारा पाण्याशिवाय आखूड दोऱ्यांनी दाटीवाटीनं बांधून ठेवण्यात आले होते. एकूण ९,७३,३०० रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली असून यामध्ये ५ म्हशी, एक रेडा व टेम्पो यांचा समावेश आहे. सदरील या प्राण्यांची सुटका करून पेणजवळील इरवडी येथील स्वामी गोशाळेत सुखरूपपणे सुपूर्त करण्यात आला असल्याचं समजतंय. ही कारवाई वडखळ वाहतूक शाखेचे अधिकारी विनोद भगत यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली असून गुन्हा रजिस्टर नंबर 83/2025 प्रमाणे नोंदवण्यात आलाय. आरोपी रेहान असलम अल्वी वयवर्ष 25 व मोहम्मद नदीम कुरेशी वयवर्ष 34 हे मुंबईतील गोवंडी येथील रहिवासी असून त्यांच्यावर प्राणी छळ प्रतिबंधक अधिनियम 1960 मधील कलम 11(1) व मोटर वाहन अधिनियम 1988 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोसई संदेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली वडखळ पोलीस करत आहेत. सदर प्रकारामुळे अवैध प्राणी वाहतुकीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून यावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर कारवाईची अधोरेखित गरज होत आहे.